बाप्पा दिसले, हे क्यूटसे बाप्पा दिसले आम्हाला. रूम तर चकाचक मस्त रेडी आहे. हे हे लालपरी सुशुक. ओवी ब्लॉग एंड करते ते लोकांना आवडते की नाही कमेंट वरून कमेंटमध्ये मेन्शन करून. मित्रांनो हे बघा, इडली डोस्याचं पीठ बघा कसं फर्मेंट होऊन एकदम बाहेर आलं, म्हणजे किती चांगलं झालं आहे पीठ.
इडली डोसा.
हे good morning good morning. So मला कळलंच असेल आता आज डोसा आहे आणि चटणीसाठी खोबरं मलाच किसायचं आहे. त्याआधी मी गरमागरम विदाऊट शुगर हळदीचा चहा पिऊन घेतो. Welcome त्या सगळ्यांना ज्यांनी माझ्या सब चॅनलला सबस्क्राईब आताच केलं असेल, त्यांच्यासाठी हा फर्स्ट व्हिडिओ असेल. बाकीचे व्हिडिओज पण तुम्ही जाऊन बघू शकता. आजची कामं तशी तर हां बाईक आणायला जायचं आहे, सर्व्हिसिंगला दिली आहे, ती आणायची आहे. आणि बघूया आज एक अजून एक रील डोक्यात आहे, ती करायची आहे आणि बघू कसं होतं ते. चला ए, ए, बाबा नजर हाती दुर्घटना घटी. आजचं जी रील असणार त्यात मम्मी पण पार्ट आहे आणि ओवी आहे. आधी मस्त भरपेट नाश्ता करून घेऊया. आज ऊन पडलंय. आणि कालचा सत्यनारायणचा व्हिडिओ व्हिडिओ मी पोस्ट केलाय, नक्की जाऊन बघा. बाप्पाचा video two hundred K cross केलाय त्यांनी आणि दहा हजार लोकांनी शेअर केलाय. आणि त्याच व्हिडिओच्या मोटिवेश प्रोत्साहनाने मला हा आजचा दुसरा व्हिडिओ बनवायचा मोटिवेशन दिलाय. बघा जी परफेक्ट किसतो मी, काही वेस्ट नाही करायचं. तीन कळट्या किसल्या मी बघ. मम्मी काय लसूण सोलायला बसली चटणीसाठी. आमचे होम मेकॅनिक बसलेत मिक्सर रिपेअर करायला. डबी आणून दिली आहे ती. काय म्हणतात, कॅपॅसिटर म्हणतात त्याला? नाही कॅपॅसिटर नाही, काय म्हणतात काय माहिती. हे नाही मिळालं तर बाजूच्यांचं मिक्सर आणायला लागेल चटणी करायला. आता मी किसलेल्या खोबऱ्याची बनते चटणी.
मी केलेले डोसे नाश्त्याला आहे, मी केलेला सांबार पण नाश्त्याला आहे, मी केलेली चटणी पण नाश्त्याला आहे आणि मी केलेल्या इडल्या आहेत ना त्या पण नाश्त्याला आहे.
<laughs> मुद्दाम त्रास द्यायला आवडतं मला प्रणिताला. अरे सगळं तुम्हीच करताय, मी काय आहे, तुम फिफ्टी पर्सेंट तो आपण फिफ्टी पर्सेंट असं आहे. वा गरमागरम डोसे.
ते सॅम्पलवाले आहेत.
सॅम्पल वाले म्हणजे
तवा धुतलाय ना आता, किती लागतात किती चिकटतात काय माहिती.
हो ही रेडी झाली आहे शेजारच्यांची डिश. त्यांचा मिक्सर पण द्यायचा आहे, पण आधी हे देऊया. भाभी Hello, happy Sunday.
Happy Sunday.
आराम से, आराम से. अरे तो सगळ्यांना नाश्ता देऊन झालेला आहे. ऍक्च्युली सगळ्यांना नाश्ता देऊन प्रणिताचा झालेला आहे. मी बसतोय, प्रणिता आता बसेल माझ्यावर थोड्यात. पप्पा ब मस्त व्ह्यू बघत खात्या डोसा. कसा आहे डोसा? मस्त आहे ना? ना आज पाऊस पाऊस कुठे गायब झालाय? जुलै ऑगस्ट आला, आता पाऊस कमी येणार ना? गणपतीत पडेल का? गणपतीत पडेल पाऊस? कमी झाला पाऊस ना? हम्म. चला जाऊ दे, आता डोसा एन्जॉय करतो. नाश्त्याला बसले. प्रणिताला डोसे जास्ती नाही आवडत. हा? इडल्या कशा झाल्या तुमच्या हातच्या इडल्या?
खाऊन बघा.
<laughs>
बरोबर.
मला इडली खास अशी विशेष आवडत नाही. बघू
नरम झाले.
इडली टेस्ट, क्या बात है. तो माझी रील बनवून झाली आहे with very less takes. Take जास्ती घेतले नाही. मस्त ओवी आणि मम्मीनी चांगली ऍक्टिंग केली आहे. मी पण थोडीफार चांगली ऍक्टिंग केली आहे. तर नक्की जाऊन बघा. आत्ताच पोस्ट केलाय. ऑब्व्हियसली तुम्ही हा व्हिडिओ मी उद्या पोस्ट करणार आहे, सो तुम्ही तो व्हिडिओ पहिलेच बघू शकता. आणि हो, आवडला की नाही हे नक्की कमेंट करून सांगा प्लीज. ओके, तर चला आता मी चाललोय बाईक आणायला. पाऊस पडेल असं वाटतंय. अजून एक रील शूट करून घेतली, ती मी संध्याकाळी टाकेन. फनी रील होती, प्रणिता पण आहे त्याच्यात. फॅमिली रील आहे मम्मी सोडून, सो ती पण बघा. आणि आता आम्ही चाललोय बाईक घ्यायला. आणि काय ओवीचं काय,
उद्या ग्रीटिंग कार्ड बनवायचं आहे आणि राखी पाठवायची आहे सोल्जर्ससाठी.
हा.
एक राखी मेरे फौजी भाई के नाम.
एक राखी मेरे फौजी भाई के नाम. अच्छा, स्कूल पाठवणार आहे.
नाही, आपण द्यायचीच ना, पुढे पाठवून.
चांगले इनिशिएटिव्ह घेतात ना स्कूल कधी कधी.
हां, तुमचा पैसा जिकडे जात नाही तिकडे चांगला इनिशिएटिव्ह घेते शाळा, म्हणजे शाळेला नाव ठेवा तुम्ही.
चलो बाईक लाने. ओके, सो आम्ही आता स्कूटीनीच चाललोय, रिक्षाने नाही, कारण रिक्षाला कशाला पैसे घाला ना. मग प्रणिता स्कूटीवर येईल आणि मी स्टॉर्मवर. आम्ही आता चाललोय ठाकुर्ली मार्गे. हे ठाकुर्ली रेल्वे स्टेशन आहे. हा ब्रिज अर्धवट सोडलाय, कधी होईल माहित नाही. जाता जाता आता थांबलो इथे मध्येच, कारण बाप्पा दिसले. हे क्यूटसे बाप्पा दिसले आम्हाला. आणि ही मूर्ती आहे इकडे लिंबोनी कला केंद्र. अजून पण खूप सारे बाप्पा आहेत, बघूया चला या.
हे समोरचं बघितलं
हम्म. उत्सुकता वाढत चालली अजून बाप्पाच्या आगमनाची. जिथे जिथे बाप्पा बघतोय तर लवकर या. हा, thank you thank you thank you.
मला नाही, त्यांना thank you बोल.
अच्छा, thank you दादा. तर फायनली आम्ही पोहोचलोय सर्व्हिस सेंटरला. आता गाडी येल्लो मध्ये, ऑरेंज मध्ये नाही दिसत आहे, इकडे ब्लॅक मध्ये उभी आहे. मला आधी वाटली ती माझीच आहे. माझी कुठे? पण जाम आतमध्ये आहे शोरूम. शोध आणि बहुतेक जणांना माहित पण नाहीये विचारलं तर. ती बघा माझी तिकडे. रॉंग टाइमला आलो, त्यांचा लंच टाइम चालू आहे. अर्धा तास जाईल, सो अर्धा तास जरा भटकंती. चला, आणि घरचं सामान घ्यायचं ते घेऊया. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
इथे पेंढारकर जवळ नवीन,
The city pet shop and clinic.
हा ना, नवीनच उघडलंय, मस्त.
हो.
रॅम्बोची आठवण आली मला. रॉयल एनफिल्डच्या शोरूमच्या बाजूलाच उघडलंय बघा, कोणाला माहिती पाहिजे असेल तर. आणि आम्ही पुन्हा आलोय. आणि माझी बेबी धुवून बिवून रेडी एकदम. हे बघा मस्त, saglachinmarathi. धुवून तर चकाचक मस्त रेडी आहे. एक पॅड बदलले गेले, क्लच पण फ्री वाटतोय आता. सर्व्हिस करून रेडी आहे आणि बिल झालंय आपलं दोन हजार आठशे छप्पन्न. तो हे बघा, हे सगळं काम झालंय. Pad set, filter, engine oil, battery checkup, oil oil change झालं. हे सगळे कॉस्ट आहेत. टोटल बिल झालं दोन हजार आठशे छप्पन्न विथ जी एस टी. चला let's go. Pranita बाहेर उभी आहे. सो मी माझ्या स्टॉर्मवर आहे आणि प्रणिता लाल परीवर.
धावत जाऊ नका, मी गाडी सोडून रिक्षाने येईना घरी, मी आधीच सांगते.
अरे हळूच जाणार बाबा, पागल आहे काय, जोरात कसं जाईन? तुम्ही पुढे जा, सरळ रस्ता आहे, जा.
चला ना.
हा मस्त वाटतंय गाडी चालवताना, स्मूथ. जास्ती फास्ट नाही ना? ए लाल परी किधर चली है? अरे लाल परी सुशुक. सॉरी बेबी, पहिल्यांदा तुला एवढा हळू चालवलं असेल मी.
तू शट.
लाल परीमुळे, यांच्यामुळे हळू चालवायला लागलं नाही ते वीसच्या खाली ही गाडी कधी चाललीच नाही माझी.
मी कायम तीसवर चालवत कधीच पुढे वाढवत नाही.
I am again sorry baby, it's okay. उद्या उद्या पळू आपण. ओके. हो, फायनली बाईक घेऊन घरी आलोय. मस्त झाली सर्व्हिसिंग, गाडी एकदम नव्यासारखी चालते आता.
मी पहिल्यांदाच गाडी एवढी लांब नेली होती. मी शाळेच्या पुढे जात नाही बरोबर.
आणि यांनी पण शाळेच्या पुढे कधी स्कूटर नेली नव्हती, ती पहिल्यांदाच नेली. आणि हां, बाईक सर्व्हिसिंग मस्त झाली आहे. आता ब्रेकमध्ये इश्यू नाही, सगळंच ऑब्व्हियसली सर्व्हिसिंगला जाऊन आल्यावर गाडी नवीच होते म्हणा. आता पण तिकडे दुसरी कामं झाली ना आमचे, म्हणून आता घरी जाऊन फक्त झोपायचं. संध्याकाळी उठून मी सगळं आणेन. ओके, रिच्युअल.
रिच्युअल.
अरे हा रिच्युअल भरपूर दिवस शब्द ना आपण ना रिच्युअल.
घरीच नव्हते ना तुम्ही एवढे दिवस.
एक्झॅक्ट. चलो, कसं हे कसं विचार, हे कसं विसरणार थांबा. अजून लिफ्ट मध्ये नाहीये, इव्हिनिंगचं लिफ्ट आहे.
लिफ्ट तीच आहे, आपण इव्हिनिंगला चाललो.
तेच ते तेच ते तेच ते. आता आम्ही चाललोय, दुपारीचा आराम बिराम मस्त केला आणि आता आम्ही चाललोय उरलेलं सामान आणायला, घरचं आणि गरजेचं. चला. सो इथे होलसेल दुकानातून आम्ही कम्फर्ट साबण आहे, साबणाचं दुकान आहे, इकडून कम्फर्ट आणि काय आणि वॉश घेणार आहे बघा, जिओ स्मार्ट किराणा. सो आता आम्ही इथे साबण घेतलेत. आता आम्ही महात्मा फुले रोडला आहे, चाललोय प्रभात स्टोअरला. ओवीचे सगळे नाही, ओवीचे सगळे स्कूलचे ऍक्सेसरीज घ्यायला.
आपण ओवीला इकडे कधीच आणत नाही ना.
ए दाखवलं का?
तुम्ही छान गाडी चालवता की मला
गर्दी भरपूर आहे, सगळ्यांचा सेमच प्रोजेक्ट टाइम असतो वाटतं. बघ एवढी गर्दी आहे. आणि ते पण घेतात, प्रोजेक्टच घेतात. इथे एवढे आयटम आहे जे घ्यायचे ते सोडून भलतंच काय काय बघत बसलोय आम्ही. आणि गर्दी बघा किती झाली आहे. ओवीला आणलं तर ओवी बाहेरच पडणार नाही इकडून. का इकडून काय काय
वाटेल ते घेऊ शकतो.
नाही, तो ऑप्शन नलिफाय झालाय, व्हॅलिड नाही आता तो ऑप्शन अजून व्हॅलिड नाही आहे. बरं राणे काका झालो का काय सांग, ते देतील ना त्याला सांगायचंय फक्त. ते बघ, तो बघ, हे दे इसको कुछ चाहिए हो दे.
हा काय रस्त्याच्या मध्ये उभे नका राहू दे.
तर फॅमिली भाजीवाल्याकडून भाजी घेते प्रणिता. जा, फास्ट काम करतो बघा, फास्ट, एकदम फास्ट हात चलतय अरुण का.
ओवीला खूप नम्र वाटतं. हात उघडा आणि डोळे बंद करा, बघू मम्मीने काय आणलं.
काय आणलं, काय आणलं मम्मींनी?
घरात या, घरात या.
आम्ही घरी आलो फायनली सगळे सामान घेऊन.
टीव्ही पॉज करा. बघू, डोळे बंद करा, हात पुढे करा, अंग बोट दाखवा, बोट.
लाईट का एवढी कमी वाटते?
Happy friendship day Ovi, माझ्याकडून आहे.
ए जा चल. मी नाही, मी घेतलंय.
ए, आमच्याकडून आहे.
अरे घेतच नव्हते माहिती, किती आग्रह करून करून शेवटी मी घेतलं.
ओवी, आमच्याकडून आहे हॅपी फ्रेंडशिप डे. आज फ्रेंडशिप डे आहे ना. Ovi is our first friend.
Thank you, thank you.
Thank you ना. हा, बघितलं मम्मी का अशी अंधारात बसली आहे?
तुम्हाला घेतलं, मी नाही घेतलं. तुम्हाला विश्वास आहे ना कोणी घेतलं?
लाईट लागा. ए, ए, ए. कोणी घेतलंय?
Mummy.
घेतच नव्हते माहिती पप्पा किती वेळा, मी सात आठ वेळा घेतलं, पप्पांनी सात आठ वेळा टाकून दिलं, शेवटी मी उचलून घेतलं आणि वेगळं पैसे भरले मग.
आई शपथ, फ्रेंडशिप डेच्या दिवशी मला दुखवताय तुम्ही. मी पण घेतलं ना, पैसे कुठे दिले विचारा.
किती किती माहिती दुकानात किती वेळा आहे. कशाला काय करत तिला घ्यायची का कमी देतो का तिला, बस झालं ना, एवढं काय द्यायची गरज आहे दरवेळेस.
ओवी, हॅपी फ्रेंडशिप डे, जाऊ दे.
आवडेल.
सो आता आम्ही नाश्ता करतोय,
जेवण जेवण डिनर.
सॉरी डिनर डिनर. आणि पर्यंत गरमागरम आहे बघ, डोसे आणून दिले. Thank you.
Dinner dinner आहे ना होई.
आणि आज पूर्ण दिवस आम्ही रील डेच होता. संडे आमचा फन डे, संडे आमचा फन डे होता, रील डे होता ऍक्च्युली. तीन रील बनवल्या आहेत, आता तुम्हाला दिसत असतील माझ्या स्क्रीनवर.
मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
तुम्ही काय बोलताय मला काहीच ऐकू येत नाही. मला नुसतं तुझं तोंड हालताना दिसतंय.
उठ र उठ र हनुमान तुला मानस.
आणि ऑब्व्हियसली बाईक सर्व्हिस करून आणलेली आहे, अं, ते तुम्ही बघितलंच. पण आता ही डिनर एन्जॉय करतो आणि हा आजचा ब्लॉग बघितलं लक्ष टी व्हीमध्ये. हा ब्लॉग एंड करायचा आहे तुम्हाला.
तुम्ही का नाही करत तुम्ही?
नाही, तुम्ही तुम्ही करता ते लोकांना आवडतं आहे की नाही? ओवी ब्लॉग एंड करते ते लोकांना आवडते की नाही, कमेंट वरून कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. चला एंड करा.
ओवीचा आवाज छान आहे ना ऐकायला बरोबर.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल
हळू जा, कट करणार.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओविसा तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.